Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी बीएडच्या चौथ्या राऊंडची अजून वाट बघत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की जो नोटिफिकेशन आहे पुन्हा सीईटी सेलने नोटिफिकेशन टाकलेलं आहे. त्या दिवशी एक नोटिफिकेशन टाकलेलं होतं की जे डेट आहे ती डेट एक्सटेंड करण्यात आलेली होती, कोणती तर चौथ्या राऊंडची, इन्स्टिट्यूशनल राऊंडची. तर आता ते वेळापत्रक पुन्हा सीईटी सेलला टाकण्यात आलेलं आहे आणि ते वेळापत्रकाचं अपडेट काय असणार आहे, म्हणजे तुम्हाला फॉर्म एडिट कधी करता येणार आहे, ऑप्शन फॉर्म कधी त्यात फिलअप करायचा आहे, तारीख काय असणार आहे, नंतर मेरिट लिस्ट कधी लागणार आहे आणि ऍडमिशन प्रोसेस काय असणार आहे आणि स्पॉट ऍडमिशनचं काय असणार आहे, या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर पहिल्यांदा या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अपडेट जे असतील ते अपडेट आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि तिसरा राऊंड, या तीनही राऊंडमध्ये आपण ज्या विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले आहेत त्यांनी ऍडमिशन केलेलं आहे. पण ज्या विद्यार्थ्यांनी चुका केलेल्या आहेत, मेथड चुकलेली आहे, डबल त्यांची मेथड चुकलेली आहे, नंतर ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज केलेलं होतं, ज्याने ऍडमिशन पहिल्याच कॉलेज मिळालं पण तो ऍडमिशन घेतलेलं नाही, जाणीवपूर्वक ते तिथे गेले नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी मात्र या ठिकाणी संधी उपलब्ध आहे. मग ऑप्शन फॉर्म जे आहे ते ऑप्शन फॉर्म कधी ते कधी भरायचे आहेत तुम्हाला किंवा एडिट कधी ते कधी करायचं आहे, तर लक्षात घ्यायचं आहे 3 ऑक्टोबर 2025 ते 5 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर म्हणजे 3, 4 आणि 5 असे 3 दिवस तुम्हाला ऑप्शन फॉर्म आणि तुम्हाला एडिट करता येणार आहे, तिथं माहिती भरता येणार आहे. लक्षात घ्या, काय म्हणलं मी, 3 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला हे 3 दिवस मिळणार आहे. त्यानंतर मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, तर हे ऑप्शन फॉर्म तुम्ही भरल्यानंतर सर्व गोष्टी केल्यानंतर लॉक फॉर्म केल्यानंतर 5 तारखेला म्हणजे 6 तारखेला सायंकाळी 5 वाजता नंतर ही यादी लागणार आहे, मेरिट यादी, म्हणजे तुम्हाला त्यात तुमचा नंबर आहे की नाही हे समजेल. आणि यात जर तुम्ही आता चुका केल्या तर तुम्हाला यावर्षी संधी नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी संधी. आणि ज्यांच्याकडे पैसे असेल तरी स्पॉट ऍडमिशन मध्ये काही ना काहीतरी करून तुम्ही ऍडमिशन करू शकता, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे 6 तारखेला मेरिट लिस्ट लागणार आहे. ज्यांची मेरिट लिस्ट लागली त्यांनी 6 पासून तर 8 पर्यंत म्हणजे 6, 7 आणि 8 असे 3 दिवस तुम्ही काय करणार आहेत, ऍडमिशन करणार आहात. लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे ही 6 तारखेला मेरिट यादी संध्याकाळी लागणार नाही, आतापर्यंत जेवढ्या याद्या आहेत त्या सर्व 5 नंतर लागल्या होत्या, पण ही जी यादी आहे ही सकाळी लागेल 11-12 वाजता आणि तेव्हापासून तुम्हाला ऍडमिशन करता येणार आहे. म्हणजे 6, 7 आणि 8 ऑक्टोबरला तुम्हाला प्रवेश घेता येणार आहे कॉलेजला, बरोबर. आणि शेवटचं त्यांनी दिलेलं आहे 8 तारखेला काय होणार आहे, वाढीव संस्थात्मक फेरीच्या प्रवेशाची अंतिम दिनांक असणार आहे. जे काही वाढीव जे संस्था आता हे केलेल्या आहेत 22-23 जे कॉलेजेस आहेत त्यांच्या ज्या जागा वाढलेल्या आहेत त्यांची संस्थात्मक फेरीची जी काही 8 तारखेला त्यांनी अंतिम दिनांक ठेवलेला आहे. अशा पद्धतीने हा चौथा राऊंड संपणार आहे, चौथा राऊंड पूर्ण होणार आहे. म्हणून जे विद्यार्थी ग्रुपला जॉईन आहेत, जे विद्यार्थी व्हिडिओ बघत आहेत, ज्यांचं अजूनपर्यंत ऍडमिशन झालेलं नाही, ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये चुकी केली, दुसऱ्या राऊंडमध्ये चुकी केली, तिसऱ्या राऊंडमध्ये चुकी झालेली आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी आता चौथा राऊंड तुमच्यासाठी आहे. त्यामुळे मार्क्स कमी असतील, जास्त असेल तर बने पावतर आपण काय करायचं आहे की आपले जे कॉलेजेस ओळखीतले आहे अशाच कॉलेजांची 10 ते 15 नावे टाका, ज्यात जागा शिल्लक आहे, ज्यात वॅकन्सी आहे अशाच कॉलेजचे नाव टाका, त्यांच्याशी बोला आणि ते कॉलेजला जसं ऍडमिशन मिळत आहे म्हणजे तुमचं नाव येत आहे तर लक्षात घ्यायचं आहे की कॉलेज ज्या ज्या कॉलेजचं तुमचं नाव तुम्ही नाव टाकता आहे ते सर्व कॉलेजची नावं तिथं येणार आहे. लक्षात घ्या, जेवढी कॉलेज टाकत आहे. पण तुमचा नंबर कसा लागेल, गुणवत्ता यादीनुसारच लागणार आहे. की तुम्ही जर 10 जागा असतील ना तिथं जर 20 मुलं येत आहे तर सर्वात जास्त मार्क्स असणारा विद्यार्थी त्या ठिकाणी कॉलेजवाला घेतला जाणार आहे, कॉलेजकडून घेतला जाणार आहे. पण सर्व राईट्स हे कॉलेजकडे असल्यामुळं काही कॉलेज काय करतात, पैशासाठी आपल्याला मात्र जाणीवपूर्वक सांगतात की जागा शिल्लक नाही. म्हणून ओळखीतलं जर कॉलेज असलं, ओळखीतलं कोणी जर असलं तर आपल्याला मात्र प्रवेश मिळणार आहे. दुसरी एक बाब लक्षात घ्यायची आहे, जरी तुम्ही इन्स्टिट्यूशनल राऊंड मधून जरी ऍडमिशन घेत असाल तरी पण स्कॉलरशिप मिळते हे लक्षात ठेवायचं आहे. पूर्ण फीस भरायची नाही आहे, कारण तुम्ही कॅप थ्रूच जात आहे. कारण चौथा राऊंड हा सीईटी सेलचा राऊंड आहे हे समजून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, जे MSW झालेले विद्यार्थी आहे ते MSW professional course नाही, नॉन प्रोफेशनल आहे, त्यामुळे प्रोफेशनल म्हणून तुम्हाला फुल फीज लागते असं सांगतील तर आवर्जून फोन करा, आवर्जून ग्रुपला मेसेज टाका. आणि जर नागपूर ATC चे विद्यार्थी असेल तर स्वतःवर अन्याय होऊ देऊ नका, आवर्जून ग्रुपला मेसेज टाकून आपला प्रश्न सोडवू शकता विद्यार्थी मित्रांनो. कारण पहिल्याच दिवशी जाण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याकडे 3 दिवसात आपण ती तुमची फीज वाचवू शकतो, तुम्हाला फ्रीमध्ये ऍडमिशन आपण देण्यासाठी प्रयत्न करू शकतो. म्हणून हे सर्व समजून घ्यायचं आहे. SC विद्यार्थी सुद्धा आणि आपले OBC बांधव, VJ, NT, SBC सुद्धा यांना सर्वांनाही या तिन्ही जे चारही कॅटेगरी आहे यांना 50% फीज पे करावं लागतं, बाकी फी जे आहे ते सरकार तुम्हाला देत आहे. या सर्व बाबी आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. यापेक्षा अजून काही तुम्हाला सल्ला पाहिजे असेल तर नक्की ग्रुपला जॉईन व्हा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे त्यावर सुद्धा जॉईन व्हा विद्यार्थी मित्रांनो आणि ग्रुपला मेसेज करा. हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.